नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलेलो आहे विश्रामगडला, म्हणजेच pattakilla.
pattakilla. माकडच ठेवीत नसेल तर काय करणार?
ही आहे मनीषा, तिला मोबाईलमध्ये दिसून नाही राहिलं. ही आमची मॅडम आहे.
गडावर चढायच्या आधी आम्ही जेवायला बसलो एका झाडाखाली, पण या माकडांनी काही आम्हाला जेवणच करू दिलं नाही. शेवटी गाडीमध्ये बसून आम्हाला जेवण करावं लागलं.
Starting point.
एका ठिकाणी मला दिसली रांगोळी, मग काय घेतला हात मारून. आधीच काढलेली होती थोडीशी, मी पण दिली काढून थोडी.
बघू शकताय तुम्ही, आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो इथल्या देवीच्या. बाकीची मंडळी इकडंच आहे, काही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेले आहेत, काही इथे, काय आणखी इथं बरंच आहेत. फक्त आम्ही डायरेक्ट इकडून चढून आलो. इथं आमची गाडी दिसते का? तिथून असं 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 आणि इकडनं आणि इकडून असं आलेलो आहे आम्ही इथपर्यंत. अजून आम्हाला वरती जायचंय. हॅलो, हाय, सध्या आम्हाला दम लागलाय.
डोंगराच्या वाटांवर चालण्याचा जोश लयच भारी. गावाकडच्या पोरींना नाही हरू शकणार शहरातल्या मुली. जय शिवराय. बघा इकडं माकडं कशी खेळत आहेत.
किल्ल्याच्या मध्ये आलेलो आहे, बघू शकताय तुम्ही.
या किल्ल्याचे बांधकाम 1347 ते 1490 साली झाले असावे. संगमनेर जवळ रायतेवाडी येथे आपल्या आयुष्याची शेवटची लढाई लढून छत्रपती शिवाजी महाराज 22 नोव्हेंबर 1679 या दिवशी नगर नाशिक जिल्ह्याच्या हद्दीत असलेले अकोले तालुक्यातील पट्टा किल्ल्यावर आले. शिवाजी महाराज 33 दिवस या किल्ल्यावर विश्रांती घेण्यासाठी थांबले, म्हणून या गडाला विश्रामगड असे नाव पडले.
नमस्कार मंडळी, आता आम्ही खाली उतरते. आम्ही आलोय, हे बाकीची पलटण येते.
नेहा, लक्ष्मी, प्रियांका, दिदी, मयुरी, प्रीती.
Hi guys, hi guys, आम्ही लवकर आलेलो आहे, बाकीच्या मुली मागेच आहे, आम्ही फास्ट आलोय.
तर ही आहे आमची दिदी.
हे कसलं झाड आहे तुम्ही तर ओळखू शकताय, जाऊ द्या मी सांगून देते. हा उंबराचं झाड आहे. आम्ही किल्ल्यावर गेलो होतो, उतरताना आम्हाला हे दिसलंय. आम्ही एवढे उंबर तोडलेत. इकडं दिसत नाही जास्त, पण इथे ना पवन चक्क्या आहेत.
आम्ही लय दिवसातून खाऊ राहिले, कितीतरी वर्षातून.
ते झूम केल्यावर सगळं व्हाईट व्हाईट आहे, त्या चक्क्या बी व्हाईट आहे म्हणून दिसत नाही नीट. ही आहे आमची मनू, तिचे केस बघायचे का तुम्हाला?
बघा ना तिचे केस एकच नंबर आहे, प्युअर ओरिजिनल केस आहेत बरं का.
हा आहे रानमेवा.
आहे कुठं का?
रंधाफॉल.
रंधाफॉल. माझं सेकंड टाइम आहे, तुम्ही बघू शकता.
माझा फोन.
बहुत अच्छा है, आप भी आओ, देखने को. हम दोबारा आए हैं.
तर बघा, रिटर्न येताना आमची मस्ती. बसमध्ये नाचायची एक वेगळीच मजा असते.